हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक खूप खास विषय घेऊन आलो आहोत, टीन एज म्हणजेच किशोरवयीन. या वयात मुलींना खूप नवीन काही गोष्टी शिकायला मिळतात, अनुभवायला मिळतात. शरीरात बदल होतो, भावनात गोंधळ होतो आणि विचारांमध्ये आलटापालट होते. पण घाबरायची काही गरज नाही, कारण हे सगळं अगदी नैसर्गिक आहे. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं मन अगदी हलकं होईल आणि हा प्रवास तुमचा सुखमय होईल. तर किशोरवयीन मुलगी घरी असेल आणि तिच्या आईला जर प्रश्न पडला असेल की काय करू, कसं करू, तर तिने हा व्हिडिओ जरूर बघावा. आजचा विषय सगळ्या आयांसाठी आहे ज्या आपल्या टीन एज मुलींसाठी काळजीत असतात, पण काय आणि कसं बोलायचं हे कळत नाही. किशोरवयात मुलींचे शरीर, मन आणि भावना खूप बदलतात. अशा वेळी आईचा योग्य आधार मिळणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग बघूया या वयात आईने नेमकं काय केलं पाहिजे. समजून घेणं. या वयात मुलगी तुमच्याशी बोलणं थांबवते, लपू लागते, पण याचा अर्थ ती बिघडली नाही, ती गोंधळलेली आहे. तुम्ही तिची आई आहात, पण आता तुम्हाला मैत्रीण होण्याची गरज आहे. तिच्या मनात काय चाललंय हे समजून घेण्याची, मोकळा संवाद ठेवण्याची ही खरी गरज आहे. ती स्वतःहून सगळं सांगणार नाही, पण तुम्ही प्रेमाने विचारलं तर ती नक्की बोलेल. तिच्या शरीरात होणाऱ्या बदलांविषयी मोकळेपणाने बोललं पाहिजे. शरीरामध्ये बदल होतो तर तो म्हणजे स्तनवाढ, पाळी, केस, मुरूम या गोष्टी तिच्यासाठी नवीनच असतात. ती घाबरलेली असते, लाजलेली असते. अशा वेळी तुम्ही तिला सांगा की हे सगळं अगदी नैसर्गिक आहे. प्रत्येक मुलीला हेच होतं, तिचं शरीर बदलतंय पण तिचं मन अजून लहान आहे. त्यांना समजून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. मासिक पाळीची आधीच माहिती द्यावी. पहिली पाळी आल्यावर घाबरून जाण्याऐवजी ती आधीच माहिती दिल्यास ती तयार राहते. स्वच्छतेच्या सवयींविषयी सुद्धा बोललं पाहिजे की पॅड कसं वापरावं, दर किती वेळात बदलावं, शरीराची त्वचेची काळजी कशी घ्यावी हे आईंनी शिकवलं पाहिजे. या वयात मुली खूप इमोशनल होतात. थोड्याशा गोष्टींवर रडतात, चिडतात, गप्प राहतात. कधी त्यांना आपलं शरीर आवडत नाही, कधी त्या स्वतःबद्दल न्यूनगंड ठेवतात. अशा वेळी तुम्ही तिला सांगा, तू खास आहेस, तू सुंदर आहेस, तूच तुझ्या आयुष्याची खरी हिरोईन आहेस. तिचा आत्मविश्वास वाढवा, हे तुमचं मोलाचं काम आहे. सोशल मीडिया आणि बाहेरचं जग याविषयीसुद्धा तिला सांगा, कारण का आता डिजिटल दुनिया झाली, मोबाईल प्रत्येक मुलीच्या हातामध्ये असतो. अगदी लहानपणापासून मुलं मोबाईल बघत असतात, बऱ्याच गोष्टी त्यांना शिकायलासुद्धा मिळतात आणि वाया जाणाऱ्या गोष्टीसुद्धा त्या घेतात. तर हेच ते वय आहे मुलींना समजून सांगण्याचं. मुली नाही ऐकत, मला माहिती आहे, आता मलासुद्धा एक मुलगी आहे, तरीसुद्धा आपलं सांगण्याचं कर्तव्य आहे. आम्हीसुद्धा तेच केलं आहे. आई ज्या वेळेस आम्हाला ओरडायची तेव्हा असं वाटायचं का सारखी ओरडते, हे नको करू, ते नको करू. पण स्वतःला एक मुलगी झाल्यानंतर ती तिच्या वयामध्ये आल्यानंतर ह्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात आणि कळतं आई त्या टायमाला आपल्याला ओरडत होती ते खरं आहे. तर चला आता किशोरवयीन मुलींसाठी आईने कोणती कोणती तयारी केली पाहिजे. आता हे वय ना तुम्हाला सांगते, नऊ वर्षापासून ना मग त्याच्या पुढे मुलगीला कधीही पाळी येऊ शकते. मग पाळी यायचं म्हटल्यानंतर तिच्या कपड्यांची तयारी ही केलीच पाहिजे. कपड्यांमध्ये तिला पहिल्या आणून ठेवा पॅन्टी, कॉटनच्या पॅन्टी आणून ठेवायच्या. अगदी चार ते पाच असतील ना तर एकदम चांगलं होईल, कारण का या वयामध्ये जास्त फ्लोसुद्धा होतो, कमीसुद्धा होतो. प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं आहे, त्याच्यामुळे कधी कुणाला जास्त फ्लो होऊ शकतो. मग सुरुवातीला माहिती नसतं कसं वापरायचं, काय करायचं, कशी स्वच्छता घ्यायची, त्याच्यामुळे जास्त पॅन्टी लागू शकतात. म्हणून निदान पाच ते सहा पॅन्टी आपल्याकडे किशोरवयीन जर मुली असेल तर तिच्या आईने याची तयारी केलीच पाहिजे. आणि खास करून ना कॉटनचे कपडे मुलगीला सुरुवातीला वापरायला द्या. पॅन्टी तर खास करून कॉटनच्याच वापरा. आता तर गरमीचे दिवस आहेत, गरमीमध्ये जर मासिक पाळी आली ना की खूप इचिंग होते आणि इरिटेशनसुद्धा होतं. म्हणून निदान चार तासानंतर तिला तिचे कपडे चेंज करायला सांगायचे, इनरवेअर, आणि स्वच्छता ठेवायला सांगायची, म्हणजे तिलासुद्धा रिलॅक्स वाटेल. स्वतःचे कपडे स्वतः धुवायला तिला सांगायचे की तुझे कपडे तू धु, खास करून ही जी इनरवेअर असतात ना तर तिची तिला धुवायला सांगायची. तसंच या वयामध्ये म्हणजे टीन एजमध्ये मुलगीला स्लीपसुद्धा वापरायला द्या, सवयसुद्धा होते, कारण का स्तनांची मुलगीच्या वाढ होत असते, हेच ते वय आहे शरीरामध्ये आलतापालत होण्याची. तर स्तनांची वाढ झाली की तिला कुठेतरी लाजल्यासारखं होतं आणि जर नुसतेच असे कपडे घातले की मग ते दिसायलासुद्धा चांगलं दिसत नाही. मग तुम्ही सुरुवातीला तिला दोन तीन स्लीप आणून द्या आणि शाळेत वगैरे जाताना मग तिच्या कपड्यांमध्ये अशा स्लीप तिला वापरायला सांगा, सवयसुद्धा होईल आणि तिलासुद्धा कम्फर्टेबल वाटेल. आणि त्यासुद्धा कॉटनच्या आणायच्या. ह्या सगळ्या कपड्यांची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. मी सुद्धा हे सगळी कपडे ऑनलाईन घेतलेले आहेत आणि ह्या ज्या स्लिप तुम्ही पाहताय ना तर जवळजवळ दीड वर्ष झाले, पण एकदम तशाच्या तशाच आहेत. फ्लिपकार्टवरून घेतला, खूप छान निघाला. तीन कलर आहेत, बेबी पिंक आणि राणी कलर आणि दुसरा व्हाईट आहे, तर तो तिने घातला आहे. आता हे झालं नवव्या वर्षापासून मुलगीला स्लिप घालायला द्यायची. पण नंतर थोडीशी मुलगी मोठी झाली की दहा वर्ष पलटून गेले, अकरा वर्ष लागलं की स्तनांची थोडी जास्त वाढ झालेली असते, म्हणून ब्रासुद्धा तुम्ही तिला देऊ शकता आणि वेगवेगळ्या टाईपमध्ये ब्रा मार्केटमध्ये मिळत आहेत. तर सध्या तरी सुरुवातीला मी तिला ह्या ह्यातील दोन ब्रा घेतलेत आणि ह्या ब्रा ती स्लिपच्या आतमध्ये घालते. आता ब्रा घातल्यामुळं काय होतं माहिती आहे ना, शरीराचा शेप चांगला येतो, व्यवस्थित येतो, स्तनांची वाढ होत असते, मी मगाशीच तुम्हाला म्हटलं, त्याच्यामुळे जर ब्रा वगैरे नाही घातली तर मग ओबडधोबड शरीराचा आकार होतो, त्याच्यामुळे लहानपणापासून तुम्ही सवय लावा, म्हणजे किशोरवयीन अवस्थेमध्येच ब्रा घालण्याची सवय लावली पाहिजे. आता ह्यातील सुद्धा मी तिला दोन ब्रा घेतलेत आणि ह्या तिला खूप आवडतात, कारण का ह्याच्यामध्ये एकदम तिला कम्फर्टेबल वाटतं. शाळेमध्ये गेल्यानंतर गेम वगैरे खेळतात मुली, कशाही उड्या मारतात, इतका मॅच्युरिटीपणा आलेला नसतो, सगळ्या गोष्टी नवीन असतात. त्याच्यामुळे ना आपण जर आईने सवय लावली तर त्यांनासुद्धा सवयसुद्धा होते आणि नंतर वेगळं असं वाटत नाही. त्याच्यामुळे ह्या ब्रा ती जास्त पसंत करते आणि शाळेमध्ये स्लीपच्या आतमध्ये ह्या ब्रा ती घालून जाते. आणि त्या दुसऱ्या मी आधी दाखवलं ना तर त्या स्ली सिव्हिल ड्रेसमध्ये ती त्या ब्रा घालते. तर अशा दोन तीन ब्रा आणून ठेवायच्या. असं नाही सांगत की सगळ्या टाईपमध्ये असल्या पाहिजेत. सुरुवातीला तुम्ही दोन आणून द्या, तिला सवय लागू द्या, त्याच्यानंतर मग तुम्ही आणू शकता. तर ही इतकी इनरवेअर आहेत आणि ह्यांची स्वच्छता कशी करायची हे सुद्धा तिला सांगा. तर याच्यासाठी एक पाऊच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मी तिच्यासाठी घेतला आहे, तिचे इनरवेअर ठेवण्यासाठी हा छोटासा पाऊच घेतलेला आहे. तर याच्यामध्ये सगळे कपडे ठेवले ना की मग तिला कपाटामध्ये शोधावी नाही लागत की माझी पॅन्ट कुठे आहे, माझी ब्रा कुठे आहे, की माझे हँकी कुठे आहेत. तर हा एक पाऊच मी आणला आणि त्याच्यामध्ये तिचे इनरवेअर, तिचे हँकी हे तिला रोज लागतं आणि एका पाऊचमध्ये मी ठेवते आणि हा पाऊच तिच्या कपड्यांच्या समोरच असतो. तुम्हीसुद्धा असा पाऊच घेऊ शकता, याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि जर पाऊच वगैरे घ्यायचा नसेल ना तर तुम्ही एखादा बॉक्स वगैरेसुद्धा तिला देऊ शकता. आता हे हँकी हँकीसुद्धा ना मी घेतलेत खास करून सात्विकसाठी, पण तिला दोन आणि त्याला दोन असे करणार आहे. तर एक मी सात्विकसाठी वापरायला काढला. आता गरमीच्या हिशोबाने ना एकदम छान आहेत, प्युअर कॉटनचे, दिसायलासुद्धा छान दिसत आहेत, व्हाईटमध्ये आहेत. आता तुम्ही बोलाल की हँकी कशाला दाखवते, तर हँकीसुद्धा असले पाहिजेत, याचीसुद्धा मुलींना ना सवय लागली पाहिजे, कारण का घाम येतो शाळेमध्ये, मुलींना किती खेळतात बागडतात, पसीना भरपूर येतो, मग ते असं कपड्यांना पुसण्यापेक्षा ना हँकी वापरण्याची सवय त्यांना लावायची, म्हणजे नंतरसुद्धा त्यांचे रुमाल हरवले जात नाहीत. आता इथे मी तुम्हाला पॅड दाखवते. टीन एजमध्ये आपल्याला माहीत नसतं की आपल्या मुलगीला कधी पाळी येणार आहे, पण आपण गृहीत राहायचं की आता नऊ वर्ष पूर्ण झालेत म्हणजे या काळामध्ये तिला कधीही पाळी येऊ शकते. तर हे असे तिच्या मापाचे सुरुवातीला पॅड आणून ठेवायचे आणि एखादा पाऊच ना तिच्यासाठी खास घेऊनच ठेवायचा, कारण का शाळेमध्ये गेल्यानंतर जर period आली म्हणजे पाळी आली तर मग ती कसं करणार, म्हणून तुम्ही असा एखादा पाऊच घ्यायचा, त्याच्यामध्ये एक पॅन्ट, तीन चार पॅड हे त्या पाऊचमध्ये टाकायचं आणि तिच्या बॅगेमध्ये द्यायचं. तिला सांगायचंसुद्धा की तुला जर असं वाटलं की आता मला पाळी येते तर तू ते वापरू शकतेस. जर पॅड नसेल वापरायचं तर तुम्हाला सांगू का, पॅन्टीसुद्धा येतात आणि सुरुवातीला अंदाजच नसतो की किती फ्लो होईल, कसा होईल, तर सुरुवातीला खास करून जास्तच फ्लो होतो, म्हणून तिला सुरुवातीला अशा पॅन्टी दिल्यात ना तर तिलासुद्धा इझी जाईल. तर तुम्ही ह्या पॅन्टीसुद्धा आणून ठेवू शकता, मेडिकलमध्ये इझिली मिळून जातात, नाहीतर मग ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे आणि मोठ्यांसाठी सुद्धा अवेलेबल आहे. असं नाही की टीन एजच्या मुलींसाठी, मोठ्यांसाठी सुद्धा तुम्ही ह्या घेऊन वापरू शकता. प्रवासामध्ये तर एकदम बेस्ट.
तर चला आता पुढचं मी तुम्हाला सांगते. किशोरवयीन अवस्थेमध्ये मुलींच्या अंगावरून व्हाईट डिस्चार्ज जात असतो आणि त्याच्यामुळे ना कुठेतरी मुलगी अनकम्फर्टेबल झालेली असते. मग ते घरी सांगायलासुद्धा लाजते की मम्मी मला असं होतंय तसं होतंय, पण आपण त्यातून निघालेलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याला कळलं पाहिजे. तर इथे ना मी हे कॉटनचे पॅड मागवलेत. तर हे पॅड इतर दिवशी म्हणजे मासिक पाळीच्या टायमाला नाही तर इतर दिवशी वापरण्यासाठी हे तिच्यासाठी मी आणलेत. तर तुम्हीसुद्धा आणून ठेवू शकता. पॅन्टीला आपल्याला पाहायला मिळतंच, आपण ज्यावेळेस त्यांचे इनरवेअर धुतो तर व्हाईट डिस्चार्ज गेलेला असतो. हार्मोन्स बदलमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि व्हाईट डिस्चार्ज झाला की पॅन्ट ओली होते, पॅन्ट ओली झाली की मग इचिंग व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे जर आपण अशी सेफ्टी मुलींना जर दिली तर ते सुद्धा कम्फर्टेबल राहील आणि तिलासुद्धा अस्वच्छता वाटणार नाही. तर आता हे जे इनरवेअर सगळे तिचे आहेत ना, तर ह्या एका पाऊचमध्ये मी पॅक करून ठेवते. प्रत्येक आईने आपल्या टीन एज मुलीसाठी ही अशी तयारी करून ठेवली पाहिजे, म्हणजे नंतर प्रॉब्लेम होत नाही. तर आता स्किन केअर तिचं करण्यासाठी एखादा फेस वॉश तिला आणून द्या. आता मी तर माझं स्किन केअर करण्यासाठी होम रेमेडी करत असते, पण त्या होम रेमेडी ना आपल्या मुलींना बिलकुल नाही आवडत आणि या वयात तर त्यांना नाही आवडत, कारण का त्या सोशल मीडियावरती डिजिटल दुनियामध्ये जे बघतात ना तर ते त्यांना परचेस करून पैसे घालून तेच त्यांना आवडतं. तर एखादा फेस वॉश तिच्यासाठी आणून ठेवायचा, एक मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर आता मी सात्विकला जे वापरते ना जॉन्सनचं, तर तेच ती लहानपणापासून वापरत आले आणि आतासुद्धा ती तेच वापरते. आणि एक गुलाबजल टोनर म्हणून तिला द्यायचं चेहरा क्लीन करण्यासाठी, आणि एक लिप बाम, कारण का या वयामध्ये ना चेहरा कोरडा पडलेला असतो, ओठ कोरडे पडलेले असतात, तर ह्या गोष्टींचीसुद्धा सवय लागली पाहिजे. त्याच्यामुळे जास्त नाही पण जे लागतं ना तर ते आणून ठेवायचं. तर आता तुम्हाला हेअर केअरसाठी सांगते. या वयामध्ये केससुद्धा गळत असतात आणि केस धुण्यासाठी साबण वगैरे तर बिलकुल वापरायचा नाही, शॅम्पूच वापरायचा. मग केमिकल फ्री असणारा शॅम्पू वापरू शकता, पण आता माझ्या मुलगीला सनसिल्क मी लावते ना तर तिलासुद्धा तोच आवडतो, पण तिला पिंक आवडतो आणि मी ब्लॅक वापरते. तिचा कंगवासुद्धा वेगळा ठेवायचा केस विंचरण्यासाठी. स्वतःच्या वस्तू स्वतः वापरायच्या, दुसऱ्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत, ही सवय आतापासूनच लावायची. त्याच्यामुळे तिच्या वस्तू तिला वेगळ्या करूनच द्यायच्या. केसांसाठी लागणाऱ्या एक्सेसरीज, हेअर बेल्ट, क्लिप किंवा रबर जे काही असेल ना तर तिचा त्याच्यासाठी एक वेगळा पाऊच करायचा, किंवा एखादं कपाट वगैरे जर असेल तर तिच्यासाठी तिच्या वस्तू ठेवण्यासाठी ना तुम्ही तिला एखादा गाळा रिकामा करून देऊ शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता तिचे जे रबर आहेत ना तर ते मी वेगळे केलेत, क्लिपसुद्धा वेगळे केलेत, म्हणजे मग शोधावंसुद्धा लागत नाही. असं वेगवेगळं असलं ना की इझिली ती घेऊ शकते. एखादा पाऊच असा आणून द्या आणि तिचं जे काही मेकअपचं साहित्य असेल किंवा ते जे स्किन केअरसाठी हेअर केअरसाठी जे वापरते ना ते एका पाऊचमध्ये ठेवून द्यायचं. आता इथे ना ती केसांना कोणतं तेल लावते तर इथे मी ते दाखवलेलं नाही आहे, पण जे मी खोबरेल तेल लावते ना तेच मी तिच्या केसांना लहानपणापासून लावत आले.
आता इथे मी दाखवते बॉडी केअर आपली कशी करायची, कारण का या वयामध्ये ना घामाचा एकदम घाण वास येतो, त्याच्यामुळे तो येऊ नये ना म्हणून तुम्ही असे परफ्यूम वगैरे तिला एखाद दुसरा आणून देऊ शकता, तो सुद्धा चांगल्या कंपनीचा. आणि मेकअपचं थोडंफार साहित्य आणून द्यायचं, जास्त नाही, केमिकल तिला वापरायला द्यायचंच नाही. पण सांगू का, या वयामध्ये मुली मागतातच मागतात की मला हे पाहिजे, ते पाहिजे, लिपस्टिक पाहिजे, आयशॅडो पाहिजे, आयलायनर पाहिजे. तर हे ना लावायचं नसलं तरी दुसऱ्याचं बघून त्यांना पाहिजे असतं, त्याच्यामुळे थोडंफार आणून द्यायचं आणि सांगायचं की रोज लावायचं नाही. जर आपल्याला कुठे बाहेर जायचं आहे, कुठला कार्यक्रम असेल तर त्याच वेळेस लावायचं, नाही तर रोज लावलं तर हे केमिकलमुळे एकतर त्वचा नाजूक असते तर ती खराब होऊ शकते. त्याच्यामुळे देतानाच थोडं द्या आणि जास्त लावायला सांगायचंच नाही. आता इथे मी तुम्हाला एक रेझर दाखवते. या वयामध्ये मुलगीला रेझरसुद्धा द्यायचं, कारण का अनवॉन्टेड हेअर तिच्या शरीरावरती यायला लागतात, त्याच्यामुळे तिला सांगायचं की कसं वापरायचं आणि कसं स्वच्छ क्लीन करून ठेवायचं. नंतरसुद्धा त्याचा वापर आपल्याला करायचा असतो, त्याच्यामुळे क्लीन कसं करून ठेवायचं ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगायच्या. आणि वापरायचं कसं सुरुवातीला तिला माहिती नसतं, तर तुम्ही मदत करू शकता आई म्हणून. स्वतःचं पर्सनली हायजीन मेंटेन करण्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतात तर त्या बेसिक गोष्टी तिला आणून द्या. रेझर, चेहऱ्यावरचे केस, हातावरचे, पायावरचे केस त्यांना काढायला आवडतात, कारण का आता मी माझ्या मुलगीमध्ये बघते ना, कुठून काही बघून आली, मोबाईलमध्ये बघितलं ना तरी मम्मी मला हे पाहिजे, मलासुद्धा माझ्या हातावरचे पायावरचे केस काढायचे आहेत. आणि या वयामध्ये त्यांना इतके प्रश्न असतात ना, तर त्याची उत्तरंसुद्धा द्या, नाहीतर मग त्या नाराज होतात. त्याच्यामुळे भरपूर प्रश्न पडलेले असतात, आपण मैत्रिणीसारखे जर उत्तरं दिलीत ना तर अगदी मग कोणताही प्रश्न त्या विचारू शकतात, संकोच नाही बाळगत. आणि नाकावरचे ना ब्लॅकेट्स काढण्यासाठी नाकावरती सुद्धा पुरळ येतं, तर एखादी पिन आणून ठेवायची, रिजनेबल रेटमध्ये मिळते, तर तिचीसुद्धा सवय लावून ठेवायची नाकावरचे ब्लॅकेट्स काढण्यासाठी. तर हा असा तिचा पाऊच तयार करून मी ठेवलेला आहे. तर चला आता एक महत्त्वाची गोष्ट सांगते की कौतुकसुद्धा करा. कधी मुलीचे मार्क कमी येतील, कधी दिसायला साधी वाटेल, कधी ती गोंधळलेली असेल, पण त्या क्षणी तुमचं एक प्रेमळ वाक्य तिच्या आयुष्याला दिशा देऊ शकतं. तिला सांगा, तू खूप हुशार आहेस, तू जशी आहेस तशी खूप सुंदर आहेस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे तुमचे शब्द तिच्या आयुष्याभर पाठबळ ठरतील. आई पण म्हणजे फक्त जेवण बनवणं, कपडे धुणं नव्हे, तर तिच्या प्रत्येक बदलाला प्रेमाने स्वीकारणं, तिच्या प्रत्येक भावनेला समजून घेणं. आई म्हणून तुम्ही जितकं समजून घ्याल तितकीच ती खुलत राहील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.